4 डिसेंबर 1971ची ती रात्र. ऑपरेशन ट्रायडंट अंतर्गत कराचीच्या बंदरावर भारतीय नौदलाने विध्वंसक हल्ला चढवला. अंधाराचा फायदा घेत भारतीय युद्धनौकांनी विजेच्या वेगाने पाकिस्तानी जहाजांवर हल्ला चढवत भारतीय सागरी शौर्याची गाथा लिहिली. तो विजय आधुनिक भारताचा असला तरी त्याचे मूळ मात्र 400 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर होते. ज्यावेळी सिद्दी, पोर्तुगीज आणि इंग्रजांचे महाकाय आरमार भारताच्या नशिबावर हुकमत गाजवत होते, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा धोका ओळखला आणि ज्याच्यापाशी आरमार त्याचा समुद्र हे ध्येय घेऊन कल्याण भिवंडी येथे स्वदेशी आरमाराचा संकल्प केला. त्यांची गुरब आणि गलबत ही चपळ मराठा जहाजे विशाल परकीय जहाजांना टक्कर देत होती. स्वराज्यातील विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे नुसते किल्ले नव्हते, तर ते स्वराज्याच्या स्वातंत्र्याचे दीपस्तंभ होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा हाच अभूतपूर्व वारसा आजच्या नौदलाच्या धमन्यात वाहतो. महाराजांना भारतीय नौदलाचे जनक मानले जाते. या वारशाचा सर्वोच्च सन्मान झाला तो म्हणजे 2 सप्टेंबर 2022 रोजी, जेव्हा भारतीय नौदलाचा ब्रिटिशकालीन ध्वज बदलून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा अष्टकोनी आकार कोरण्यात आला. 1971चा तो पराक्रम असो वा INS Vikrant, INS Vikramaditya सारख्या स्वदेशी युद्ध नौकांची निर्मिती, प्रत्येक क्षणाला भारतीय नौदल सांगते, आमचा विश्वास केवळ आधुनिक तंत्रज्ञानावर नाही, तर एका महान मराठा आरमारी दूरदृष्टीवर आहे.